हे आम्ही बांगडे आणले, फ्राय करणार आणि कढी करणार. आणि ही कोलंबी आणली, या कोलंबीची साध्या पद्धतीत कांदा टमाटा घालून भाजी करणार आहे. मालवणी पद्धतीत हे सगळं मी बनवणार आहे. याचे काय साहित्य लागतं ते नंतर तुम्हाला सांगते. हे बघा, चांगले ताजे मासे आहेत. हे बघा बांगडे, हे आता मी नीट करायला घेते. त्याच्या पोटातलं असं सगळं निघवायला पाहिजे, छानपैकी करायला पाहिजे. भाजण्यासाठी हे असे त्याला मध्ये मध्ये कट करायला पाहिजे, मग त्याच्यात मसाला पण छान भरतो आणि आगळ मीठ सगळं व्यवस्थित लागलं जातं आणि त्यामुळे ते चविष्ट लागतं. आता ही कोळंबी मी नीट करायला घेते. ही चांगली नीट करून घेणार. हे बघा, अशी करायची असते नीट. याच्यामध्ये असतं ना काळा हे, तो हा धागा काढून टाकावा लागतो.
आता हे एक नारळ मी किसायला घेणार आमटीसाठी, मच्छी कढीसाठी. हे त्याच्यासाठी हे मिरची घेतली आहे, लाल मिरची संकेश्वरी. हे त्याच्यासाठी घेतलं आहे लसूण आणि हे धणे आणि हा कांदा. हा कांदा थोडा वाटणात घालणार आणि थोडा फोडणीला देणार. आता मी काचायला घेते. आता हे वाटण मी पहिली मिरची वाटून घेणार आहे, नंतर खोबरं वाटून घेणार आहे. हे नंतर खोबरं वाटून घेणार आहे. पहिले मिरची लावणार आहे, मच्छीला पाहिजे ना ते वाटण म्हणून. आणि हे त्याच्यात हळद अर्धा चमचा, हे धणे एकत्र वाटणार आहे मी नंतर. हे हा कांदा वाटणातला आहे आणि हे लसूण आहे. एवढं हे सगळं मी आता वाटण करणार आहे, ह्याच्यातच टाकून करणार आहे. नंतर खोबरं वाटून आमटीला घेणार आहे मच्छी कढीसाठी. हे बघा, हे आता वाटून मी लावून घेते. थोडंसं पाणी टाकून त्याचं मी लावायला घेते. हे आता वाटण मिरचीचं झालेलं आहे. मिरची, लसूण, धणे, हळद एवढ्याचं झालेलं आहे. हे वाटण मी मच्छीला बांगड्याला लावायला ठेवणार मिरचीचं वाटण. आणि नंतर मी त्याच्यात खोबरं टाकून त्याच्यात खोबरं टाकून सगळं वाटून घेणार आहे मच्छीचं. मग कढीचंही वाटण होतं. त्याच्यात थोडं पाणी टाकून वाटायला घेते.
बांगडा तळण्यासाठी हा रवा एक वाटी, अर्धा वाटी गव्हात तांदळाचं पीठ आहे, त्याच्यात एक चमचा मसाला, थोडा अजून, आणि चवीपुरतं मीठ हे टाकून मी घेणार आहे. आणि हे एक साथ मिक्स करून घेणार आहे. चांगली धुवून घेतली आहे, त्याला मी आता आगळ लावणार आहे. आगळ लावून ठेवणार आहे पाच मिनटं आणि मग त्याला मसाले लावणार आहे. वाटण झालं की छानपैकी तोपर्यंत आगळ त्याला लागणार. थोडंसं मीठ टाकणार चवीपुरतं. आणि हे आता चांगले मॅग्नेट करून ठेवणार आहे, नंतर झाकून ठेवणार आहे त्याला. पाच मिनटं ह्याला मी आगूळ लावून ठेवला होता. आता हे वाटण झालं आहे, हे वाटण आता मी ह्याला लावणार आहे. मिरचीचं आहे ते वाटण, मिरची, लसूण, धणे आणि कांदा असं वाटण केलेलं आहे ते याच्यात चांगलं भरून घेते आणि मग रवा लावून चांगला फ्राय करते. आता मी तव्यावरती पहिलं तेल टाकून घेते, म्हणजे चिकटणार नाही मच्छी. असं तेल टाकून घेते आणि मग बांगडा रव्यात बुडवून छानपैकी रव्यात असा भरून घेतला आणि तव्यावर ठेवायचा.
परतूनच टाकले, ते आता परतून घेणार आहे. कारण मंद आचेवरच ठेवले, एकदम जास्त नाही ठेवले. छान भाजून घेणार आहे, मंद आचेवरच घेणार आहे, जास्त हे नाही करणार आहे. आता मी कढी बनवायला घेते. हे तेल टाकलंय दोन चमचे, जास्त नाही. फोडणीला हा कांदा टाकते फोडणीसाठी. आता हा कांदा चांगला फोडणीचा झालेला आहे. त्याच्यात आता मी वाटण टाकलं, हे वाटण टाकून घेतलं. आता आपल्याला हवं तेवढे ही कढी वाढवून घ्यायची. त्याच्यात कोकम मीठ टाकायचं आहे.
आता याला मी मीठ टाकणार आहे चवीपुरतं, कढीला लागेल असं. आणि त्याला ही सात आठ कोकमं टाकणार आहे, हे कोकमं टाकणार आहे. आता ही कढी उकळल्यावर नंतर आम्ही मच्छी टाकणार आहे. ही चांगली उकळली पाहिजे कढी. आता याला चांगली उकळी आलेली आहे. आता मी याच्यात मच्छी सोडणार आहे. ही मच्छी चांगली धुवून घेतलेली होती, हे आता मी त्याच्यात सोडणार आहे. हे बघा, आता एक उकळी आल्यावर मी उतरून घेणार आहे. इथे आता म मच्छी टाकून झाल्यावर जरा उकळी चांगली आल्यावर कढी उतरून घेणार आहे. एक उकळी चांगली आलेली आहे कढीला, बघा कशी छानपैकी उकळी आलेली आहे. आता मी मच्छी चांगली शिजलेली आहे, ही बघा छान झालेली आहे अगदी व्यवस्थित. आता याला मी थो वरून थोडी कोथिंबीर टाकते भुरभुरून आणि छानपैकी आता हिला उतरून ठेवते. गॅस बंद करते आता. चल आता झालं. या कोळंबीची भाजी बनवायला घेते, त्यासाठी हे तेल टाकलंय. तेल गरम होत आलंय. आता कांदा टाकायला घेते. हे आता कांदा परतून घेते. कांदा थोडा लाल झाला की मग हात आता हा कांदा चांगला मरून कलरवर छान झालेला आहे, भाजलेला आहे. आता मी त्याच्यात टमाटा टाकणार आहे. हा टमाटा त्याच्यात टाकणार आहे आणि हा चांगला परतून घेणार आहे.
आता हे बघा छानपैकी अगदी होऊन आलेलं आहे मिक्स. आता मी याच्यात कोळंबी टाकणार आहे आणि कोळंबी टाकून मसाले टाकणार आहे. हे बघा, हे आता कोळंबी हे कोळंबीवर टाकून घेणार आहे आणि चांगलं परतून घेणार आहे. आता व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा भाजी एकत्र सगळं झालेलं आहे. याला आता मी मसाले टाकून घेते. धणेपूड, जिरापूड अर्धा चमचा, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरापूड आणि हा काळा मसाला. हा काळा मसाला टाकलाय आणि हा आता आपला मालवणी मसाला वरून टाकते. हा दीड चमचा टाकते, छोटा दीड चमचा आहे बघा. सगळं टाकलेलं आहे, कोकम कोकम टाकलंय, मीठ टाकलंय, सगळं टाकलेलं आहे. आता वरून मी ही कोथिंबीर बुरबुरवणार आहे. कोथिंबीर टाकून ते घेणार आहे. झाली आता ही छानपैकी भाजी झालेली आहे. बघा किती छान दिसतोय तिचा कलर, वास पण अगदी वास सुंदर सुटलाय, अगदी खमंग अशी भाजीला वास येतो तसा मस्तपैकी वास येतो.
मालवणी पद्धतीने बनवलेलं आहे बांगडा फ्राय, बांगडा कढी आणि कोळंबीची भाजी असं बनवलेलं आहे. असं तुम्ही करून बघा आणि नंतर मला कमेंट करून कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा.